नमस्कार, Riddhi voices storyमध्ये आपले स्वागत आहे. तुझ्या ही नकळत. प्रिय क्षितिज, हाय क्षितिज, कसा आहेस तू? मस्त ना? कुठे असतोस आणि काय करतोयस सध्या? लग्न वगैरे झाले की नाही? अरे पण असं काय एकटक बघतोयस पत्राकडे? कोणी पाठवलं असेल याचाच विचार करतोयस का? त्याचाच विचार करतोयस बहुधा, बरोबर ना? सगळ्यात अगोदर सॉरी हं प्रश्नाच्या सरबत्तीसाठी. ते कसं आहे ना, आता तब्बल 10 वर्षांनी तुझ्याशी बोलते ना म्हणून. ओळखलंस का मला? नाही ना? बरोबर, माझा अंदाज अगदी अचूक होता. नाही ओळखू शकलास मला तू. म्हणूनच काही हिंटसुद्धा लिहिल्यात, त्यावरून नक्कीच ओळखशील. हां, काय हिंट देऊ तुला? चल बरं, आठवलं. मी तुझ्याच क्लासमधले सेकंड इयर नवीन ॲडमिशन, अबोल मनाची मनकवडी, तुझ्या मार्गात अडथळा आणणारी. मी तीच जिच्यावर तू नेहमीच चिडायचास कोणत्या ना कोणत्या कारणाने. मी तीच जिचा तुला बघता क्षणी राग यायचा, हो ना? तुझं माझ्याशी काही पूर्वायुष्यातले वैर होतं का? हे माझ्यासाठी अजूनही न सोडवू शकलेलं कोडं आहे. असू दे, चल. ओळखलंस का आता? मी अजूनही की अजूनही नाहीच? काय यार, तू पण विसरभोळा झालास वाटतं. एवढं हिंट देऊन पण नाही ओळखू शकलास मला. It's okay, चल मीच आता तुझ्या लेखी माझी ओळख सांगतो, चालेल ना? मी तीच मिस चष्मी, तुझ्याच क्लासमधल्या तुझ्याच बाजूच्या डेस्कवर बसणारी सस्पिशियस आणि वेंधळी मुलगी आकांक्षा. आता बहुतेक डोक्यात चित्रछटा उमटले असणारच, बरोबर ना? अगदी बरोबर. अशीच होते मी प्रत्येकाच्या आठवणींच्या कप्प्यात खोलवर कुठेतरी दडलेली, चष्म्याच्या त्या एका वैगुण्यामुळे. शरीराचं वैगुण्य नष्ट करण्यासाठी जगण्यासाठीच्या काही गोष्टी मी टाळू शकत नव्हते ना, आणि चष्म्यामुळे वळून बघणाऱ्यांच्या नजराही टाळू शकत नव्हते. मी काही केल्या कुणाच्या जास्त प्रकाशझोतात नव्हते, पण का कुणास ठाऊक तुझ्या प्रकाशझोत्यामध्ये तर कायमच राहायला होते. प्रत्येक वेळेस तुझी आणि माझी कोणत्या ना कोणत्या कारणावरून तरी नजरानजर व्हायची, आणि तू जेव्हा माझ्यासमोर यायचास नेमकं तेव्हाच मी गडबडून जायचे. माझ्या शरीरात एक अनामिक भीती दाटून यायची आणि मग माझी धांदल उडायची. माझं हृदय धडधडायला लागायचं आणि माझा असा वेंधळेपणा बघून बहुधा तू चिडायचास. मला तुझा ओरडा पडायचा आणि मन अधिकच भरून यायचं आणि डोळ्यात काही काळासाठी पाणी तरळायचं. कदाचित माझीच चूक आहे म्हणून समोर येण्याची असं मनालाही समजवायची आणि मनालाही आवर घालायची.
तेव्हा मनाचं असं वाहवत जाणं समजायचं नाही, परंतु आता मनाची ती घालमेल आता कळते आहे. आणि अजूनही त्या भावनांनी पल्लवित होऊन पाहणारं माझं मन कधीकधी वेदनांचा कचरा घेऊन डोळ्यातल्या अश्रूंनी वाहत आहे. पण जाऊ दे, तू ठीक आहेस ना? आज ना आमच्याकडे मस्त पाऊस चालू आहे. संपूर्ण आसमंत पावसाने धुवून निघाला आहे. झाडे पावसात न्हावून निघत आहेत अन वाऱ्याच्या झोतानं हलणारी झाडे पावसाचे स्वागत करत असल्यासारखे वाटत आहे. त्यात पावसाच्या सरी तर इतक्या लक्षवेधी आहेत की माझ्या त्या कोमल मनाचा अचूक ठाव घेत आहेत. माझ्या मनाची विचलता जाणून आहेत. वाऱ्याने आणि पावसाच्या या थंड थेंबाने अंगाला बोचणारा, उल्हासित करणारा गार वारा वातावरणात पसरला आहे. सगळीकडे नुसता पावसाचा धोधो आवाज सुरू आहे. असं वाटते की प्रत्येक वर्षात साठलेलं दुःख तो पावसाची थेंबाच्या रूपात रडत असल्याचं मला भासवतंय, अगदी माझ्यासारखाच. पण त्याचं असं रडणं काहींसाठी प्रसन्न असल्याचं चिन्ह असावं, अगदी त्या समोरच्या गार्डनमधल्या प्रेमी युगलासारखं. याच पावसात माझ्या गॅलरीतून दिसणाऱ्या समोरच्या गार्डनमध्ये दोन प्रेमी युगलं मनसोक्त हुंदडताना दिसत आहेत. कशाचंही भान नसलेलं हे प्रेमी युगल आज मला तुझी आठवण करून देत आहे, तुझ्यासोबत असल्याचं भासवत आहे. माझ्याही नकळत अशा या बेधुंद पावसात तू सोबत असतास तर किती मस्त झालं असतं ना. हा विचारही किती आनंददायी आहे. मला तर हे सर्व खूप भारी वाटते आणि न विसरता येण्याजोगही. गॅलरीत उभं राहून डोळे बंद करून पावसाचे ते अगणित तुषार अंगावर घेत तू सोबत असल्याचा आभासही वलय निर्माण झाल्यासारखं वाटतंय. Wow, such so awesome rain यार. एक नवीन अनुभव, तोही तुझ्यासोबत. आहा हा, अशा या प्रसन्न वेळ तुझ्यासोबतच्या त्या अविस्मरणीय आठवणी नव्याने मला आठवू पाहत आहेत. खरंच यार, पण तू ना माझ्या भूतकाळातील आठवणीतील एक सुखद दुःखद सोबती होतास, अगदी तुझ्याही नकळत. जो प्रत्यक्ष सोबत नसतानाही माझ्या आयुष्याचा अविभाज्य बनला भाग होता. माझ्या मनाचा पहिला विचार नेहमी तुझ्याकडे डोलू पाहणारा असायचा आणि याच माझ्या आयुष्यातील अविभाज्य भागाची आज कडकडून आठवण येत आहे. आज मनात साठलेल्या त्या 10 वर्षापूर्वीच्या जुन्या स्वप्नांना आज ब्रेक लावासा वाटतोय. अशा कटू आठवणी घेऊन जगण्यापेक्षा आज नक्कीच माझ्या त्या भावना मांडण्यासाठी वेळ आली आहे. परंतु आता मला त्याचं खूप असहनीय झालं आहे काही भूतकाळातल्या चुकांमुळे, पण आज त्या व्यक्त कराव्याशा वाटत आहेत. मनाची ती घुसमट आज पत्राच्या या कोऱ्या कागदावर अक्षरांच्या स्वरूपात लिहित आहे. अव्यक्त भावनांची ती नेहमीच शिकार राहिली.
त्यावेळी बोलण्यासाठी लागणारं धाडस माझ्यात नव्हतं, म्हणून आज असं पत्रातून व्यक्त व्हावंसं वाटतंय. मी आज तुला तेच सांगायला हे पत्र लिहित आहे. असं नाही की मला आठवण आली म्हणून लिहित आहे, तर तुझ्या सोबतच्या आठवणींना परत उजाळा म्हणून हा प्रयत्न करत आहे. तू जेव्हा माझ्यासमोर असायचास ना, मला खूप मस्त वाटायचं. मन तुझ्यासमोर असण्याने मला वेगळीच ऊर्जा मिळायची. माझा चेहरा खुललेला असायचा. तुला पहिल्यांदा पाहताच मी तुझ्या प्रेमात पडले होते, पण ते अर्थातच एकतर्फी होतं. मला तू तेव्हाही मनापासून आवडला होतास आणि नंतर जसजसा तू अजून उलगडत गेलास तसतसं मी अजूनही तुझ्या प्रेमात पडत गेले. तू ज्या पण ॲक्टिव्हिटी लीड करायचास त्यात आपसुकच माझा सहभाग असायचा. तुझा इतर वेळेस धीरगंभीर असणारा आवाज आणि नेतृत्व करताना तो मृदू आवाज मला खूप आवडायचा. त्याच आवाजाचा नेहमी श्रोते राहिले मी. मला तो आवाज नेहमी खुणावत असायचा. त्यासाठी तुझ्या ग्रुपमध्ये यायचा प्रयत्न करायचे. तुझी ती एक्सलेंट करायची मेथड मला खूप आवडायची. मी नकळत तुझ्यात गुंतत होते, तुझ्याकडे ओढली जात होते. आजही तेवढेच प्रेम करते तुझ्यावर. फक्त बदल एवढा आहे की तेव्हा तुला पाहून अजून प्रेम व्हायचं आणि आज तुझ्या आठवणी तुझ्या प्रेमात पडायला भाग पाडतात. आज पुन्हा त्या आठवणींना उजाळा देऊन तुला आठवत आहे. कळत न कळत तुझ्यासोबत जगलेले क्षण चित्रपटाप्रमाणे अगदी सिरियलावर माझ्या डोळ्यासमोर तरळत आहे. तुझा तो ओय मिस चष्मिस म्हणून आवाज देणं आजही आठवून आनंद होतो. तसं तर मला कोणी चष्मिस म्हटलेलं मला आवडत नाही, पण तुझ्या त्या मृदू आवाजात ते चष्मिस म्हणणं अजूनच गोड वाटायचं. कधी कधी तू माझ्याशी खूप रूढ वागायचास, मला त्याचा रागही यायचा, पण तुझ्यावर रागवायला मन तयार नसायचं. आणि मग मन आणि बुद्धी यांच्या द्वंद्वत सुरू व्हायचा. आणि म्हणतात ना, आपल्या माणसावर रागवता येत नाही, तसंच काहीसं व्हायचं. आज अशा अनेक आठवणी आठवून मनातील दुःख आसवांना स्वरूपात डोळ्यातून दाटून येतात. कदाचित तेव्हा मी थोडी हिंमत केली असती तर आज हा पाऊस तुझ्यासोबत अनुभवायला मिळाला असता, पण ते फक्त स्वप्न राहिलं. मी तेव्हा इतकी सुंदर नक्कीच नव्हते की तू माझ्याकडे पाहावं अशी मी इच्छा बाळगावी, पण वेड्या मनाची वेडी आशा. माझं तुझ्यावर प्रेम तुला माझ्या डोळ्यात दिसावं. बऱ्याच वेळेस मी तुझ्या समोर आलेही, पण तुला ते कदाचित दिसलं नसावं. तुला प्रत्येक गोष्टीत गंमत वाटायची. प्रत्येक क्षणाला तू गमतीवर घेत होतास. तू कधीच कोणत्याच गोष्टीवर गंभीर नव्हतास. कदाचित तुझ्या या स्वभावामुळे मी तुला माझ्या मनातल्या भावना सांगूच कधी शकलेच नाही. त्यांची तू अशीच खिल्ली उडवली असतीस तर याची मला भीती वाटायची. कदाचित तुझ्या मनात तसं काही नसेलही, परंतु तुझ्या वागण्यात बोलण्यातून तू इतरांना तुझ्याकडे आकर्षित करायचा.
तुझ्या बॉडी लँग्वेज, तुझी ती नेहमीची स्माईल नेहमीच इतरांना खिळवून ठेवायची. अगदी मलाही. त्या स्माईलमुळे मला तुझ्या आयुष्याचा हेवा वाटायचा. कितीही टेन्शन असले तरी चिल रे हा शब्द तोंडातून आपोआप उद्गारला जायचा आणि तुझा तो चार्मिंग फेस मला नेहमीच प्रफुल्लित करायचा. तुझा तो बास्केटबॉल ग्राउंडवरचा पावसातला डान्स मला खूप आवडला होता. कदाचित मी पहिल्यांदाच पाहत होते म्हणून. तू तेवढा भर पावसात सर्व काही विसरून आपल्याच विश्वात असल्यासारखा डान्स करत होतास आणि मी बघ्याची भूमिका घेऊन पावसातल्या पाण्याचं मला सर्दीचं वरदान असूनही तुझा डान्स बघण्यात मी मशगूल झाले होते. प्रत्येक गोष्टीत मला आनंद वाटायचा. आज हा पाऊस बघून तुझा तो डान्स पुन्हा डोळ्यासमोर येतोय. तुला आठवतंय, एकदा क्लासमध्ये असताना मला कोणाचा तरी कॉल आला होता. मी फोनवर बोलण्यासाठी पटकन डेस्कवरून उठून बाहेर पडणारच होते की माझी ओढणी डेस्कच्या कोपऱ्याला अडकली. म्हणून मी मागे बघितलं तर तू अडकलेली ओढणी काढून देत होतास. तेव्हा पहिल्यांदा तू मला आकांक्षा म्हटलं होतंस. मी फोनवरचं बोलणं थांबवून क्षणभर तुझ्याकडे बघत बसले. या प्रसंगानंतर माझ्या मनात तुझ्याबद्दल अजूनच आदर आणि प्रेम वाढलं होतं. तुला माहीत आहे क्षितिज, एकदा इकॉनॉमिक्स लेक्चर चालू होतं आणि तू ते ऐकण्यात मग्न होतास. त्या ब्लॅक शर्टमध्ये तू खूपच हँडसम दिसत होतास. मला तर तुला पाहण्याचा मोह आवरलाच नाही आणि तुझा ब्लॅक बोर्डकडे पाहत असतानाच चोरून फोटो काढला होता. मला तेव्हा पण तू आठवायचास ना, तेव्हा मी तोच पाहत बसायची. आजही मोबाईलच्या हाई फोल्डमध्ये सेव्ह केलेला तो फोटो बघत बसते. अजूनही एक आठवण म्हणून मी हा फोटो जपून ठेवला आहे. आजही आठवणींना उजाळा घेताना मन क्षणभर तुला आठवतं आणि त्या आठवणीमध्ये रमून पाहतं, पण वेळ पुन्हा वास्तवात परतायला लावते आणि भूतकाळाला विसरायला लावतं. डोळ्यांनाही भिजवतं अनिश्चित काळासाठी. असू दे, चल, आता काही जास्त सेंटी होत नाही आणि झाले तरी त्याला अर्थ नाही. So chill. बरोबर ना? तू माझं पहिलं प्रेम होतंस आणि कायमच राहशील, पण हृदयाच्या त्या छोट्याशा कप्प्यात अनंत काळासाठी. आता फक्त एकदा मला तुला प्रत्यक्षात भेटायचंय आणि ते चिल म्हणतात स्माईल बघायचंय. भेटशील ना? आशा करते. विसरू नकोस. चल बाय. तुझी चाहती आकांक्षा. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.